नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी दोन व्हेरायट्या पेरल्या होत्या, इनोएज आणि मालविका, इनोएज 108 आणि मालविका सोयाबीन. तर या दोन्ही व्हेरायटीची भरण नाही का एक सारखीच आहे, कमी जास्त काही आहे नाही. पण आजच्या तारखेत या व्हेरायटीला, दोन्ही व्हेरायटीला 113 दिवस झाले आहे शेतकरी मित्रांनो. बघा, तरी पण पाला गळलेला नाही आहे. बरेचसे जणांची अशीच कंडिशन आहे, पण आपलं सोयाबीन नाही का मात्र ठस भरलेलं आहे. बघा, चांगलं ठस भरलेलं आहे बघा. हे बघा, आहे असं ठस भरलेलं आहे शेतकरी मित्रांनो. पूर्ण सारखे दाणे आहे, शेंड्यावरच असं भरलेलं आहे. आणि खालच्या जर शेंगा घेतो म्हटलं तर त्या कमजोर आहे बुडातल्या, पण याच्यापेक्षा थोडं कमजोर आहे, बाकी नाही. तर सर्वांना 7चा 8चा बसत आहे, 4चा बसत आहे. आपल्याला पाहूया किती बसते. तर माझा अंदाज आहे 8चा बसणार आपल्याला. व्हिडिओ नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.